विविध ठिकाणी नवी मुंबई शहरामध्ये जे आहे ते चौकसभा आम्ही घेतले लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि मूलभूत प्रश्नच आपल्या नवी मुंबई शहरातले अजूनपर्यंत जे आहेत ते सुटलेले नाही आणि त्याच अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेवर जे आहे तो अठ्ठावीस किलोमीटर दिघा ते बेलापूर असा पाईप चालत आम्ही मोर्चा देखील काढला होता आम्हाला त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने लेखी उत्तर देखील दिलं होतं परंतु त्यावर जे आहे आजही जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने कुठलाच तोडगा काढला